वीस वर्ष दोघांनी संसार केला, दोन लेकरं झाली, मात्र आर्थिक चणचण भासत होती. संसाराचा गाडा हाकण्यासाठी पैसे कमी पडत होते. यामुळे पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत होती. पैशांसाठी जावई सतत सासू सासऱ्यांकडे पत्नीमार्फत तगादा लावत होता. अखेर चिडलेल्या पतीने थंड डोक्याने पत्नीचा इलेक्ट्रिक वायरने गळा आवळून खून केला. सोलापूर शहराजवळ असलेल्या यत्नाळ गावात ही घटना घडली आहे. यत्नाळ गाव हे होटगी गावाजवळ आहे. दुपारी खून करून पती दिवसभर गावात फिरत होता. अखेर पती एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. एमआयडीसी पोलिसांना हकीकत त्याने सर्व सांगितली. पोलिसांनी आरोपीला कुंभारी गावाजवळ असलेल्या विडी घरकुल चौकीत पाठवले. घरकुल पोलिसांनी वळसंग पोलिसांच्या स्वाधीन केले. शरण बसप्पा महादेव हिरोळे, वय वर्ष चाळीस, राहणार यत्नाळ, दक्षिण सोलापूर असं आरोपीचं नाव आहे. रेखा शरण बसप्पा हिरोळे, वय वर्ष चौतीस असं मृत पत्नीचं नाव आहे. रात्री दीडच्या सुमारास वळसंग पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला.